तर मंडळी, रक्षाबंधन जवळ आली आहे आणि सणासुदीचे दिवस म्हटल्यावर गोडधोड काही ना काहीतरी होणारच. तर त्यासाठीच रक्षाबंधन निमित्ताने मी आज बनवत आहे बेसनाचे लाडू आणि त्यासाठी मी इथे 1 कप बेसन घेतलं आहे. मोजून घ्यायचं आहे सर्व साहित्य आपल्याला, कारण काय बेसन, साखर, तूप हे सगळं जेव्हा आपण मोजून घेतो ना तेव्हा आपले लाडू एकदम छान होतात. आणि हे बघा, हे 1 कप बेसन घेतलं आहे मी आणि हे छान चाळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं त्याच्यामध्ये जर डाळीचे थोडेसे दाणे किंवा तुकडे वगैरे असतात ना तर ते निघून जातात आणि चाळून घेतल्याने एकदम छान टेक्स्चरसुद्धा येतं लाडूला. तर हे अशा प्रकारे माझ्याकडे एक बारीक चाळणी होती. तुम्ही जाड बारीक आपण जी पिठाची चाळणी असते ना, पीठ चाळीची चाळणी, त्या चाळणीने सुद्धा चाळून घेऊ शकतो आपण. आणि एकच माप ठेवायचं आहे आपल्याला पूर्ण जे साहित्य आपण घेतोय त्यासाठी. एक वाटी असेल किंवा असा एखादा कप असेल किंवा दुसरं काही असेल तर त्या एकाच मापाने आपल्याला सगळं काही मोजून घ्यायचं आहे. स्पेशली साखर आणि बेसन जेव्हा घेतो आपण तेव्हा ते एकाच प्रमाणात घ्यायचं आहे आणि एकाच मापामध्ये घ्यायचं आहे. 1 कप जर तुम्ही बेसन घेत असाल तर बरोबर 1 कप साखर घ्यायची आहे. त्याने छान जास्त गोडही होत नाहीत आणि जास्त फिके होत नाहीत, एकदम छान होतात लाडू. 1 कप बेसन घेतलं मी मोजून आणि त्यासाठी ही 1 कप पिठी साखर घेतलेली आहे. थोडीशी कमी घेतली मी, थोडे फिके पाहिजे होते मला म्हणून. तुम्ही तुमच्या गोडानुसार थोडीशी कमी किंवा थोडीशी जास्तसुद्धा घेऊ शकता. तूप घेते मी अर्धा कपला थोडंसं कमी, अर्धा कप घेऊ शकता किंवा अर्धा कपला थोडंसं कमी असेल तरीही चालेल. थोडेसे मी इथे पिस्ता पण घेतलेला आहे सजावटीसाठी. कढईमध्ये टाकायचं आहे सगळ्यात अगोदर तूप, त्यानंतर आपण चाळून घेतलेलं हे बेसन टाकायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजताना घाई करायची नाही. ह्या छोट्या छोट्या टिप्स असतात पण खूप कामाच्या असतात. कारण काय, खूप वेळा असं होतं आपण घाईघाईमध्ये भाजतो, पटापट भाजायचा प्रयत्न करतो, असं वाटतं की भाजायचं तर आहे तर मग थोडंसं पटकन भाजूयात. गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करतो आपण, असा विचार करतो की थोडीशी मोठी केल्याने काय होणार आहे, पण खूप फरक पडतो. त्याने आपले जे लाडू आहेत ते बिघडतात, तशी चव येत नाही जशी चव यायला पाहिजे. आणि मग ते एक तर करपट लागतात किंवा मग पिठाळ लागतात, कारण ते व्यवस्थित भाजल्या जात नाही बेसन. कमी गॅस ठेवूनच तुम्हाला छान भाजून घ्यायचं आहे हे बेसन. अगोदर असं कोरडं कोरडं वाटतं, पण नंतर जसं जसं हे बेसन भाजत जाईल ना तसं तसं हे तूप याला सोडत जातं. फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की कमी गॅसवर भाजायचं आहे. आणि अशी लोखंडी कढई जर घेत असाल तर ती थोडीशी लवकर गरम होते. मग काय करायचं, हा गॅस बंद करायचा जर जास्त गरम वाटत असेल तर, आणि परत थोडंसं परतून घ्यायचं. बघा मी गॅस बंद केलेला आहे कारण ही कढई लोखंडी आहे आणि ही लगेच गरम झाली, जास्त गरम झाली. तर मोठ्या आचेवर जेव्हा भाजतो ना आपण तेव्हा ते एक तर व्यवस्थित भाजला जात नाही आणि मग ते पिठाळ लागतात आणि करपट लागतं, वेगळेच लागतात ते लाडू, चांगले लागत नाहीत. मग आपल्याला वाटतं की आपण कुठे चुकलोय, आपण व्यवस्थित बघून केले होते, प्रमाण वगैरे व्यवस्थित घेतलं होतं, मग का चुकलं? तर चूक तिथे होते. व्यवस्थित भाजायचं, काहीही बिघडत नाही, व्यवस्थित होतात एकदम.
तर बघू शकता आपलं जे बेसन आहे हे थोडंसं आता पातळ व्हायला सुरुवात झाली आहे. आणि हे इथपर्यंत भाजत आलं की ह्याच्यामध्ये टाकायचा आहे अर्धा चमचा रवा. रवा हा कम्प्लिटली ऑप्शनल आहे, टाकायचा तर टाकू शकता, पण छान असं रवा टेक्स्चर येते, दाणेदार लड्डू होतात यामुळे. पण रवा जर टाकत असाल तर थोडासा बेसन जे आहे ते भाजल्यानंतरच टाकायचा, कारण रवा जो आहे तो पटकन भाजला जातो आणि जर सुरुवातीलाच टाकला तर मग तो जास्त भाजला जाईल. त्यामुळे अर्धवट आपलं बेसन असं भाजणं झालं की मग रवा टाकायचा आहे. थोडासाच टाकायचा रवा, एकच कप मी इथे बेसन घेतलं होतं त्यामुळे अर्धा चमचाच मी टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या बेसनानुसार रव्याचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता, किंवा ह्या स्टेजला ना थोडंसं पाणीसुद्धा शिंपडलं तरीसुद्धा छान दाणेदार होतात ह्याचे लाडू. आणि गॅस बंद करून साखर टाकायची बरं का, किंवा दुसऱ्या प्लेटमध्ये काढून सुद्धा तुम्ही टाकू शकता. थांब थांब थांब, त्याला पातळ थोडंसं थंड झालं आपलं मिश्रण की मग असे लाडू बनवून घ्यायचे आहेत. लाडू आपण आपल्या आकारानुसार कमी जास्त वळू शकतो.